Ramakrishna Hari Mauli, Ramakrishna Hari, जय हरी. दिनांक 7 डिसेंबर रोजी सायंकाळी 6:30 वाजता चिंचवड गावामध्ये महासाधू मोरया गोसावी यांच्या मंदिरांच्या प्रांगणामध्ये आनंद डोह हा संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांवर आधारित एकपात्री नाट्यप्रयोग, ज्याला मी नेहमी म्हणतो की हा नुसता नाट्यानुभव नाही तर ही प्रत्यक्ष तुकाराम महाराजांची अनुभूती आहे. तो नाट्यप्रयोग सेवा म्हणून मी सादर करणार आहे सायंकाळी 6:30 वाजता. माऊली अभंग तुकाराम हा संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या गाथेची कथा सांगणारा चित्रपट सर्वत्र प्रदर्शित झालेला आहे. त्याचं जे मूळ कथानक आहे, मूळ नाट्यप्रयोग आहे, ज्याच्यावरती हा चित्रपट बेतलेला आहे, ते आनंदडोह प्रत्यक्ष तुकाराम महाराजांची अनुभूती देणारा असा हा नाट्यप्रयोग दिनांक 7 डिसेंबर रोजी महासाधू श्री मोरया गोसावी यांच्या संजीवन सोहळ्याच्या 464व्या वर्षाचं निमित्त साधून सेवा म्हणून मी चिंचवड गावात सादर करणार आहे. तुम्ही नक्की या प्रयोगाला या. महाराजांना तुमच्यापर्यंत यायचं आहे. तुम्हीही महाराजांच्या अनुभूतीचा लाभ घ्यावा ही सदिच्छा. रामकृष्ण हरी.